मुंबई दादर येथील जोवीस आयुर्वेद आणि नारी सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून तसेच कर्जतचे माजी आमदार तुकाराम सुर्वे प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने आयुर्वेद आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. जांभिवली ग्रामस्थ आणि भैरवनाथ मंदिर व्यवस्थापन यांच्या सहकार्याने आयोजित शिबिराचे उद्घाटन डॉक्टर राज सातपुते यांच्या हस्ते फीत कापून तर माजी सरपंच योगेश भाऊ देशमुख यांच्या हस्ते गणेश पूजन करून झाले. त्यावेळी डॉक्टर ज्योती सातपुते, माजी आमदार तुकाराम सुर्वे प्रतिष्ठानचे मुकेश सुर्वे, मनीषा सुर्वे, विजय मांडे यांच्यासह भैरवनाथ मंदिर व्यवस्थापन समितीचे मधुकर पोडके, रुपेश शिंदे, सुनील तुपे, सुरेश भोईर, रवींद्र देशमुख, सचिन सावंत, स्वप्नील ढाकवळ, अनिकेत भोईर, सौरभ भोईर आदी प्रमुख उपस्थित होते. या आरोग्य तपासणी आणि औषध उपचार शिबिरात सर्व उपचार आयुर्वेद पद्धतीने करण्यात आले. त्याचवेळी सर्व औषधही नारी सामाजिक संस्था यांच्याकडून देण्यात आली. यावेळी दोनशे पस्तीस रुग्णांची तपासणी डॉक्टर सातपुते यांच्यासह doctor Manishankar, doctor Harshada Chavan, doctor Sahil Katemore, doctor Prajakta Karale, doctor Akanksha Walke, doctor Datta Giram, doctor Komal Solanki यांनी केली. तर कॅम्प नियोजन डॉक्टर आयशा यांनी केले. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.